येत्या पंधरा तारखेपासून विठ्ठलाचं चरणस्पर्श दर्शन घेता येणार नाहीये. सकाळी पाच ते अकरा पर्यंत केवळ मुखदर्शन घेता येणार आहे. याचं कारण म्हणजे गाभाऱ्यामध्ये दुरुस्ती आणि संवर्धनाचं काम करण्यात येणार आहे आणि काम सुरू असताना विठ्ठलाच्या मूर्तीवर अनब्रेकेबल काचेचं कवच हे लावण्यात येणार आहे.
पंधरा मार्च पासून या विठ्ठलाच्या गाभाऱ्याचं कामाला सुरुवात होणार आहे आणि या इथं जे मागं पूर्ण हे ग्रानाइट वगैरे लावण्यात आलेलं आहे, खाली ज्या फरशा आहेत, मार्बल आहेत, हे पूर्णपणे काढून टाकलं जाणार आहे. साधारण पंधरा मार्च पासून या कामाला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला ही जी चांदी दिसते ही चांदी पंधरा ते सतरा हे दोन दिवस काढली जाणार आहे. नेमकी याच काळात चैत्रवारी जरी असली तरी विठ्ठलाचं पायावरचं दर्शन पूर्णपणे पंधरा मार्चला बंद केलं जाणार आहे. या देवाच्या, अ, मूर्तीच्या भोवती अनब्रेकेबल काचेची पेटी लावण्यात येणार आहे, ज्याच्यामधून भाविकांना दुरून हे देवाचं दर्शन घ्यावं लागणार आहे. मंदिराचा जो त्र्याहत्तर कोटीचा विकास आराखडा आहे, या विकास आराखड्याचा आता या मंदिरातल्या गाभाऱ्यात, विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या गाभाऱ्यात कामाला सुरुवात होते आणि पंधरा मार्च पासून विठ्ठलाचं पायावरचं दर्शन पुढच्या दीड महिन्यासाठी पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे आपण एबीपी माझाच्या माध्यमातून विठ्ठलाचं हे सावळं रूप बघून घेऊ शकतोय. दीड महिन्यानंतर पुन्हा भाविकांना देवाच्या थेट पायावर दर्शन घेता येणार आहे. विठ्ठल गाभाऱ्यातून कॅमेरामन अजित देशपांडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.